नाही.
बरोबर.
एक काम कर ना, चाल चालू म्हणा ज्यूस पिले.
बोल ना ग. का गे म्हातारे, अगं मला का तुझ्या ज्यूस पाजते का ग?
हा अरे आंबा आहेत का?
मी तुला आंबा बोललो का?
मा हा
मी तुला आंबा नाही बोललो, मी तुला थांबा बोललो. थांबा.
थांबा म्हणजे
थांबा म्हणजे तुला कळत नाही. अगं सोपं आहे ना, थांबा म्हणजे स्टॉप.
काय Bus stop?
अगं बस स्टॉप नाही, स्टॉप म्हणजे थांबा.
बर.
ए म्हातारे, 16,108 करून सड माग सोडणे आळ मागडे कुठे निघालात?
हा मुतायला चालतो का?
म्हणजे तू मुदाला जाते का?
मा
तुला जायचं माझ्या मुलींसोबत जाय ना ग.
ए चौनेत मुत
म्हणजे बरोबर नाही होत.
ए ये बटी सर उभे उभे मार दे.
ते कसे मुततात ग? आणि तू ग म्हणजे अशी कोणती बाई का तू?
गोकुळबाई.
गोकुळ बाई हे कशी असते ग?
हा buy one get one free combo.
म्हणजे कॉम्बो बाय वन गेट वन. बरं असं. ए म्हातारे, अगं तुम्हाला ओळखलं का ग?
हा ए तुला ओळखाल, तुला का ठेवलं होतं का म्हणे? तू म्हण लपडा नाही का?
अगं तसं नाही की नालायक.
हा
हे बघ, ओळखायला काही लफड्याची गरज नसते किंवा कसली गरज नसते.
हा
मग तुम्हाला अशी ओळखणार नाही.
हा हा
मी तुला माझी काहीतरी एखादी खूण दाखवतो, म्हणजे तुम्हाला लगेच ओळखून घेशील. ठीक आहे, बघ बघ,
हा आई तू कोण आहे? पुन्हा ध्यान मा.
आलं का लक्षात? आलं का?
हा तू तो जे ना कोंबडी पारा मांडा चेक करत
सांग बघ. कोण ग? अगं ते म्हातारे, मी का कोंबडी फारामध्ये असे अंडे चेक करतो का ग?
मा.
अगं नाही ग म्हातारे. हे बघ, ह्या करंगडीचा आणि अंडे चेक करण्याचा काय संबंध ग?
हा आरलय मोठा संबंध आहे.
तो कसा ग?
दरी कोंबडी का करचे, दरी कोंबडी का करचे.
मी का असे बोट घालायचे काम करतो का ग?
अशी तर 300 रुपये रोज
अगं नाही ग. ए म्हातारे, हे बघ, ह्या करंगडीवरती मी संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला होता.
नाही. हा हा करमीवर गोरधर पर्वत तुला उचला.
करंगडीवरती गोवर्धन पर्वत मी उचलला होता.
अरे दगड जर उचला तर 5 बोटे मदत लागत नाही.
हा
तू एवढी शकून एवढं मोठं पर्वत शक्य नाही, विश्वास बसत नाही.
शक्य नाही. तुला माझ्यावरती जमत नाही, मग माझी दुसरी कोण बघ.
धाव वय का?
ओळखला का?
हा हा ऊस तोड्या ना तू पट्टा पडी घ्या हा तू ना बरोबर ना जत्रा टाइम शिर
ओळखलं ना? सांग मग. म्हणजे का ग बावरत असं काय पण बोलते का?
मग तू तर ऊस तोडा नाही असेल तर कर ना खटांग खटांग खटांग.
अगं मी तुला का ऊसतोडा दिसतो का?
मा हा मा मा कोण काय झाडावर हा तो लाल आहे का तू?
हे बघ, मी अंडे नाही चेक करत किंवा ऊस तोड्या नाही. अगं मी कोण आहे? वृंदावनाच्या ठाई करंबाच्या झाडावर जो बसून वाचताना तोच मी बन्सीलाल ग. अगं बन्सीलाल ग. ए म्हातारे,
रे अरे भाऊनी बासरी देखी का?
नाही ग नाही, केवढी आहे?
एवढी जे आणि कोणी देखेल तुन बासरी? एवढी आहे, एवढी बासरी आहे.
हा
काय त्या बासरीला सात शिंगार, काय त्या बासरीला आजूबाजू दोन गोंडा गोंडा आता
काय त्या बासरीचा सात शिंगार, काय त्या बासरीला आजूबाजूला दोन गोंडे कसे ग?
कसे गोंडे? असे असे गोंडे.
असे असे ग.
काय त्या जटा
का ग हे म्हातारे, अगं त्या कासा जटा म्हणतात का ग?
हा अरे मग ते काय उडी राहत
अगं त्याला जटा नाही म्हणत, त्याला रेशमी पिसारा म्हणतात.
मग हा रेशमी पिसारा.
करा.
मग भाऊ बाजूचा लढत ना भाऊना गोंडांचा कशा करतात अशा लुटू लुटू लुटू.
हा कशा ग?
नालायक कुठले बावरा, माझ्या बासीच्या जटा असा लुटू लुटू करतात.
हा मा हा ए हे कोण वय कोणी म्हशी बिशी चार वय
अगं नाही, तू खरं मला ओळखत नाही. अगं मी कोण आहे? मी देव आहे, देव.
अगं मावशी, अगं काय म्हणलं बाबा?
देव म्हणे मी देव.
देवी म्हणे देव. अगं ज्याने उठाव त्याने देव म्हणाव. मावशी काल कुंजवनात देव पाहिले ते देव कसे?
कसे विटेवर उभे, कटेवरी हात.
विठेवरी उभी, कटेवरी हात. अय अगं कटकुडे इथं
कसं आहे काय तीन बाई ना शॉर्टकट ना बाई घेत बरं. आता आता पद्मदावरे पद्मदावरे.
पायी पद्मा.
तुला पद्म बघायचे का?
हा ए हे हा
तुला माझ्यावरती विश्वास नाही का? पद्म बघते, बघ मग.
हे बरी या पाय मा काय नाही.
मग त्या पायात बघ ग.
तो पाय दाव, तो पाय दाव.
हा हा पाय दाखवू.
हा
अगोदर हा पाय खाली ठेव.
तू देव आहे ना, तसंच उभा राहील तो पाय दाव ना.
हो ना गे. ए का ग हे नालायक म्हातारे, अगं मी या कलियुगाचा देव आहे, कलियुगाचा.
हा कलियुग ना देव नाही तू.
बघ
अरे तू पुरा देशी अड्डाना देव रे.
याच्यात बघ.
शेत बरं दोन आहेत त्या बकऱ्या चार चारी भरपूर जायला केले.
हा बोलले का? पद्म आहे का ते?
ए कोण आहे तू?
तू मला ओळखत नाही.
हा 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 कोण?
अगं हे म्हातारे, अगं मी कोण आहे? तुझ्या सरळ सोप्या भाषेत म्हटलं म्हणजे मी कृष्ण आहे, कृष्ण.
हा बापरे, तू कृष्ण आहे? तू तर आवडत होता. आवडा कस काय घ्या? हा ए माझ्या लुलू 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 ए म्हणा नकतो चिडू. कोण आहे बेटा?
अगं मी कृष्ण आहे, कृष्ण.
मग माले नाही होय का?
नाही ना.
मी आहे ना.
कोण ग?
तू माय देवकी ना बेटा कृष्णा.
हा
चल 2-3 भट पिले.
का ग हे म्हातारे नालायक, अगं मला का तुझ्या दोन तीन घोट फासते होय?
हा मग
मग तुला आता लहान दिसू लागलो का?
मग लेना पी काय काय?
अगं नाही का हे भावराट, तू खरं मला ओळखत नाही का?
हा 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 कोण कोण?
हे बघ, अगं मी कोण आहे? कोण आहे मी? अवघ्यात रचले तिन्ही तार, अवघ्यात रचले तिन्ही तार, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, यशोदेचा बाळ, कंसाचा काळ, वरका गमना म्हातारे.
एवढे अरे भाऊ का बोलणार समजलं का?
हो. अगं काय म्हणले ते भाऊ?
अरे दराच्या भाऊचे खालचे तीन ताल, पोरी चिरकण्यात मुतण्यात वल्ल वैन कृष्ण पाताळ.
अय मावशी, अगं हे तुला वल्ले दिसतात का?
बापरे, तुम्ही चिरकण्यात की नाही?
नाही ग. अगं कोरडे आहेत ना ते.
आई बी चिरकणी नाही तुला, तू बी मुतणी नाही का रे?
हा?
तू तर कस काय म्हणे चिरकी दिण्यात आणि मुतण्यात म्हणे त्या.
हा का गे भावरट, तुला ऐकायला का कमी येत का ग?
हे बटा कोल्ल्या कटाचे जाऊ दे, हा घिस लायला चिंचाली.
तुला ऐकायला कमी येत वाटतं काय?
हा
मी तसं बोललो का ग?
मा काय?
अगं मी काय बोललो? अवघ्यात रचले तिन्ही ताल.